समर्थ. आज आपण बोलणार आहोत सुंदराबाईबद्दल. सुंदराबाई ह्या एक विधवा ब्राह्मणबाई होत्या. त्यांचा नव नवराही लवकर गेला होता आणि मुलगा आणि सूनही लवकर गेली होती. त्यांना फक्त एक नातू होता. त्या नातवाला घेऊन ते अक्कलकोटला आले होते. अक्कलकोटला येण्यामागंही एक का कारण होतं, कारण त्यांच्या पायाला एक जखम झाली होती, जी जखम काही केल्या बरी होत नव्हती. तर ह्या त्रासापासून ते खूप त्रस्त झाले होते. तर मग त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी ते उपायही करत होते भरपूर, पण काही काही केल्या होत ते बरं होत नव्हतं. मग त्यांच्या ओळखीच्या एका इसमांनी त्यांना सांगितलं की अक्कलकोटला जावा, तिथं संत श्री स्वामी स्वामी समर्थ आहेत, जे सर्वांचे दुःख आणि कष्टही दूर करतात, तेही तुमचे हे त्रासातून मुक्त करतील. हे ऐकून सुंदराबाईंनी आपल्या नातवाला घेऊन अक्कलकोटला रवाना झाल्या. अक्कलकोटला येऊन त्या चोळप्पा महाराजांना प्रथम भेट दिली. त्यांना भेटल्या आणि त्यांनी त्यांचे सर्व दुःख आणि सर्व सा कथा त्यांनी सांगितली. ते ऐकून चोळप्पा महाराजांनी त्यांना आपल्या घरी आश्रय दिला. त्यांना तिथं आश्रय देऊन त्यांनी स्वामी समर्थांना सांगित सर्व सांगितलं. स्वामींनीही सुंदराबाईंना बोलून घेण्यास सांग होकार दिला. सुंदराबाई जेव्हा स्वामीसमोर गेल्या, स्वामींनी त्यांना उपाय सांगितला, ते उपाय त्यांनी केलं आणि ते केल्या गेल्या सुंदराबाईचं सर्व दुःख आणि ते जे जखम होती ती पूर्ण भरून निघाली. हे पाहता सुंदराबाईंनी चोळप्पा महाराजांना एक इच्छा व्यक्त केली की मी स्वामींच्या मठामध्ये सेवा कर सेवा करू इच्छिते. हे ऐकून चोळप्पा महाराजांनी ही होकार दिला की मी स्वामींशी हे गो ह्या गोष्टीबद्दल बोलतो आणि तुम्हाला सांगतो. त्यांनी स्वामींना सांगितले. स्वामी म्हणाले की ही बाई नंतर पुढे जाऊन तुम्हाला खूप त्रास देऊ शकते, सावध राहा. चोळप्पा महाराज म्हणाले नाही, तरी पण आपण यांना सेवेत घ्यावे. तर स्वामी म्हटले ठीक आहे. तर मग त्यानंतर सुंदराबाई सेवेत रोज झाल्या. सुंदराबाई स्वामींना रोज आंघोळ घालत, त्यांना जेवू घालत आणि स्वामीही त्यांचे सर्व काही ऐकत. सुंदराबाई स्वामींना म्हणाले की जेव्हा तुम्हाला जेवण देवा तुम्हाला जेवण करायचं आहे, तर स्वामी उठून जेवायला जात. सुंदराबाई म्हणे देवा तुम्हाला आंघोळ करायची आहे, तर स्वामी उठून आंघोळीला जात आणि स्वामी सुंदराबाईच्या सर्व गोष्टी ऐकत आणि सुंदराबाई त्यांच्यावर हुकूम गाजवत. सुरुवातीला खूप व्यवस्थित चालू होते. नंतर नंतर सुंदराबाईला अहंकार निर्माण झाला आणि सुंदराबाईंनी भक्तांना त्रास द्यायला सुरुवात केली. भक्तांनाच नव्हे तर चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज, भुजंगा हे सर्वांना ते त्रास त्रास द्यायला लागले. त्यांचा अहंकारचा घडा एवढा भरला की एके दिवशी त्यांना दरबारात उभे केले आणि दरबारातून त्यांना आदेश मिळाले की तुम्ही आता स्वामी मठात स्वामींची सेवा नाही करू शकत, त्यामुळे तुम्ही आता या सेवेतून निघून जावे किंवा त्यांना सेवेतून हकलपट्टी करण्यात आली. त्यानंतर सुंदराबाई नाईलाजाने त्यांच्या भाऊ धोंडू पाटील जे यवतमाळचे आहेत त्यांच्याकडे गेले त्यांच्याकडे गेले त्यांच्याकडे राहू लागले. त्यानंतर सात आठ महिन्यांनी स्वामी स्वतः त्यांच्याकडे धोंडू पाटलांच्या घरी गेले. धोंडू पाटील हे गावचे पाटील होते. त्यांच्या घरी गेले आणि स्वामी त्यांच्या घरी जाऊन बसले. त्यांच्या घरी जेव्हा स्वामी गेले तेव्हा त्यांच्या संग दीडशे दोनशे सेवेकरीही होते. धोंडू पाटील सर्वांच्या सेवेमध्ये लागले आणि त्यांची सर्वांची जेवणाची तयारी करायला लागले आणि स्वामींची त्यांनी पाद्यपूजा केली. त्यानंतर त्यांनी स्वामींचे पायापाशी बसले, पण स्वामी काही केलं त्यांच्याशी बोले ना. हे ऐक हे बघून धोंडू पाटलांना खूप दुःख वाटले की काय चुकलं माझ्याकडून, की स्वामी काही केला माझ्याशी बोलत का नाही. तर स्वामींना त्यांनी दोनदा विचारले की काय झाले स्वामी महाराज, काय माझ्याकडून चुकलं का, तुम्ही काय काय झालं ते सांगावे. पण त्यांनी आपले पायातले खडवा काढले आणि तिथं सोडून ते पटकन उठून सरळ घराच्या बाहेर निघून गेले. आणि घराच्या बाहेर निघताच त्यांच्या मागे त्यांचे सर्व सेवेकरी घराच्या मागे निघून गेले. धोंडू पाटील ही रडत रडत त्यांच्या मागं गेले. धोंडू पाटलांनी त्यांचे पाय धरले आणि त्यांना विचारले, महाराज काय झाले ते सांगावे, असं तुम्ही मला सोडून जाऊ नका, काय झाले तुम्ही सांगावे. कारण की धोंडू पाटील ही स्वामींचे निस्सीम भक्त होते, पण त्यां स्वामी त्यांना काही बोलायना. सुंदराबाई हे स्वयंपाक करत होत्या, ते स्वामींच्या आणि भक्तांच्या जेवणाची तयारी करत होत्या. जेव्हा त्यांना हे सगळं प्रकरण कळलं त्यानंतर तेही बाहेर आल्या आणि स्वामींचे पाय धरले आणि त्यांना म्हणाले, स्वामी जे चूक माझ्याकडून झाली त्याची शिक्षा तुम्ही माझ्या भावाला देऊ नका, त्यांचे ह्या गावामध्ये खूप सन्मान आहे, तुम्ही असे गेले तर त्यांना खूप दुःख वाटेल. तर स्वामी म्हटले की तू माझ्या सेवेत का नाही आली? मग सुंदराबाई म्हटले, मी तुमच्या सेवेत येईन, पण तुम्ही आता येऊन प्रसाद ग्रहण करावे. तर मग स्वामी सुंदराबाईचं ऐकून जेवणाला तयार झाले आणि ते वाड्यात गेले आणि जेवणाला बसले आणि जेवण करून सुंदराबाईला घेऊन ते यवतमाळवरून अक्कलकोटला निघून आले. अक्कलकोटला आल्यानंतर सुंदराबाईने सात आठ वर्ष स्वामींची सेवा केली. त्यांच्या आजारपणातही त्यांची प निस्सीम सेवा केली आणि शेवटपर्यंतही सुंदराबाई हे त्यांच्या संगच होत्या. त्यानंतर स्वामींची स्वामींनी समाधी घेतल्यानंतर त्यानंतर सुंदराबाई पाच सहा वर्ष जिवंत होत्या, म्हणजे हयातात होत्या. आणि त्यानंतर त्यांनी स्वामीचरणी आपला देह ठेवला. हे होती सुंदरबाईची कथा. भरपूर चरित्रामध्ये सांगितली, संपूर्ण सांगितली जा गेली नाही. एक अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यात सांगू इच्छितो की सध्या स्वामींच्या नावाने लोक भरपूर जणांना काहीही मी हे सेवा करतो ती सेवा करतो म्हणून त्यांच्याकडून देणग्या घेतात. कृपया अशा लोकांपासून सावध राहा आणि त्यांची सेवे घेण्यापेक्षा आपण स्वतःहून स्व मठात जाऊन स्वामींची सेवा करा, नामजप करा, पण अशा फसवू लोकांपासून ला सावध राहा. आणि चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.